स्वतःचे कार्यालयाचं काम घरची जबाबदारी सांभाळत ठाणे महानगरपालिकेच्या महिला कर्मचाऱ्यांनी आपली संस्कृती जपत नव्या जुन्या पारंपरिक खेळाचा सा मेळ साधत नाविन्यपूर्ण मंगळागौर सादर केल्याबद्दल सर्व महिलांचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे यांनी भरभरून कौतुक केले ठाणे महानगरपालिका कर्मचारी गणेशोत्सव मंडळाच्या वतीने सोमवारी महानगरपालिकेच्या कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात महापालिका कर्मचारी विनाताई ठाकरे परिचय प्रशिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी व ठाण्यातील सृजनसखी महिला यांनी मंगळागौर सादर केली या कार्यक्रमास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या पत्नी प्रियांका राव माजी नगरसेविका नम्रता भोसले उपायुक्त मीनल पालांडे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर चेतना नेती कार्यालयीन अधीक्षक री, रीमा देवरुखकर उपस्थित होते ठाणे महानगरपालिका कर्मचारी गणेशोत्सवाचे अंदाजे हे बेचाळीसावे वर्ष आहे या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं गेली हो। दोन वर्ष ठाणे महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचारी पारंपरिक अशी मंगळागौर सादर करतात यंदाही ठाणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी नव्या जुन्या पारंपरिक खेळाचा सा मेळ साधत नाविन्यपूर्ण अशी मंगळागौर सादर केली आणि उपस्थितांशी मने जिंकली या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी सर्व महिलांचं कौतुक केलं यावेळी त्यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या पत्नी प्रियांका राव सा यांच्यासह खेळात सहभागी होत मंगळागौरीचा आनंद घेतला पहिला तर सर्व गणपती सगळ्यांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि रंगरागिणी एका जमामध्ये सर्व खेळ खेळून दाखवले महापालिकेचे महिलांनी सगळ्या एका मात सुंदर खेळ खेळला छान खेळ आणि सख्या ओके त्यांचे जे कात होते ना म्हणजे कोण खूप चांगला आवाज आहे हा तुमचा खूप छान आहे आणि ते जे खेळ होते आम्ही पूर्व खे पूर्वी खेळत होतो ती गाणी आज मला ऐकायला मिळाली आणि मी पण खूप खेळायची पहिला तुम्ही मला फुगडी घालायला बोलवलं पण मी <laughs> ना आज नाही म्हणजे पाय दुखत ना म्हणून मी आज नाही खेळली नाही तर मी खूप खेळते हा आणि सगळ्यांना पुन्हा एकदा असेच ताकद राहू दे गणपती वापणी देऊ दे आणि सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या सगळ्या महिलांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा